हॅलो, कसे आहात सगळे? तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघत असाल आमची लगबग चालू आहे. ही जी ल लगबग चालू आहे ती आमची उद्या ललिता पंचमी आहे त्याची आहे. उद्या आम्ही का एका प्रोग्रामला जाणार आहे, त्यासाठी हे आज त्यावेळेस उद्याचं काम जे आहे ते आम्ही आज कंप्लीट करून घेत आहे. तर ह्या पापड्या आहेत, ह्या मैद्याच्या बनवल्या जातात आणि ह्या कच्च्या पक्क्या तव्यावर शेकल्या जातात आणि त्याचबरोबर ताटामध्ये देवीचा साज आहे, तोही कच्चा पक्का तव्यावर शेकून घेतला जातं. आणि हे ललिता पंचमीला दुपारच्या आसपास किंवा सकाळी जसं तुम्हाला पॉसिबल होईल तसं ह्या तिथे जी मंडपी असते आपली लावलेली त्यामध्ये ओवून बांधल्या जातात. दुसरीकडे मी ह्या ज्या कच्च्या पक्क्या पा मैद्याच्या रो रोट्या होत्या, पा पुऱ्या केल्या होत्या, त्या आम्ही भाजून घेत होतो तव्यावर. कच्च्या पक्क्या भाजून घ्याव्या लागतात त्या. आणि दुसरीकडे ते दा त्या पापड्या झाल्यानंतर दागिने भाजून घ्यायचे होते. आणि इकडे मम्मींनी ह्या सात दिवे करून ठेवले होते. ते दिवे उ उकडून त्याच्यामध्ये आरतीसाठी तयारी करून ठेवली होती. आणि ह्या पापड्या वगैरे शेकून झाल्यानंतर आम्ही दिवे लावून आरती करणार होतो. तर जेवणही मी एकीकडे रेडी करून ठेवलं आहे. बघा, अशा पद्धतीने मी पापड्या शेकून घेते आहे. पापड्या झाला की हे दागिने मी शेकून घेणार आहे. मग हे सगळं शेकून झालं की मग आजच्या आरतीची तयारी चालू होणार आहे. बघा,
आठ आठ आरती आहे ना आज या. आजचा नैवेद्य कलाकंद.
एक लावते.
आज पिवळी मॅक्सी होती का तुमच्याकडे?
ही काय जुनी आहे आणि माझा परकर पण परकर पण फाटलेला, मी शिवला त्याला.
खूप जुनी माहिती मला. हळू हळू हळू. तीन तीनचा एक सेट केला मग.
नमस्कार, आज आहे ललिता पंचमी. तर मी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून ऑफिसची तयारी करून ज्या काल बघितल्या तुम्ही पापड्या करून ठेवल्या होत्या त्या मी एकीकडे बांधत होती. फार कमी केलेल्या आहेत, कारण त्या तुम्हाला मी सांगितलं आहे कोणाच्या पोटात जात नाही, टाकून द्याव्या लागतात आणि मला तसं आवडत नाही. त्यामुळे मी एक नावापुरतं रिवाजापुरतं मी इतक्या पापड्या करायला रेडी झाली होती. तर मी ह्या त्या लाव ज्या सकाळ रात्री रेडी करून ठेवल्या होत्या त्या मी आत्ता लावून घेते आहे पापड्या. आणि एवढं झालं की मग मी माझं आवरून ऑफिसला जाणार आहे.
Good morning. आज आहे ललिता पंचमी. तर आज आमच्याकडे असतात मैद्याच्या पापड्या ना मम्मी, मैद्याच्या पापड्या ह्या बघा खाली लावल्यात मी, जस्ट कडकण्या बोलतात.
हा, कडक नाही.
नाशिकला पापड्या लावतात, पण ही सोलापूरची पद्धत आहे, त्यामुळे इकडे कच्च्या पक्क्या शेकल्या जातात त्या तव्यावर आणि त्या लावायच्या असतात. आणि त्याच्यानंतर हा जो दिसतोय इकडे जो लावलेला आहे तो शिंगार, शृंगार ना, शृंगार साज ग साज वगैरे आहे.
हा, सात सात मंगळसूत्र वगैरे बोल ना.
हां, मंगळसूत्र, करंडा, सौभाग्याचं ते हे असतं, ते अस लावलेलं आहे.
मंगळसूत्र, जोडवी, बांगड्या, कंगवा.
बघा, तर ॲक्च्युली ते खूप लवकर केलं. आज दुपारी करायचं असतं, ते संध्याकाळी लावायचं असतं, पण संध्याकाळी आम्हाला जायचं आहे बाहेर, त्यामुळे वेळ नाही. त्यामुळे आम्ही काल रात्रीच करून घेतलं तर आज सकाळी सकाळी लावून दिला त्या, कारण मला ऑफिसला पण जायचं आहे, त्यामुळे संध्याकाळी टाईम नाही आल्यावर करायला, कारण ऑफिसमधून येऊन बाहेर जायचं आहे, आरती करून आम्ही निघणार आहे, म्हणून मग ते लावून दिलं आहे आत्ता.
तर बघा अशा पद्धतीने कडाकण्या लावल्यानंतर असे दिसत आहेत आणि घट बघा आमचे इतके छान आले होते, मस्त आणि सुटसुटीत आले होते घट. कसे वाटले तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा घट कसे वाटले ते.
तर हे बघितलं असेल तुम्ही, सकाळी आम्ही लावलं होते मैद्याच्या कडाकण्या बोलतात त्याला, नाशिकमध्ये पापड्या लावतात आणि आम्ही लावल्या कडाकण्या, कच्च्या पक्क्या भाजल्या जातात त्या.
कडक नाही. हां,
तर तुम्हाला सांगतील मम्मी काय ते, देवीचा साज आहे हा श्रृंगार, हा
आणि ते साज आहे देवीचा, सगळा शिंगार, मंगळसूत्र, कंगवा, जोडवी, बांगड्या, करंडा सगळं केलेलं आहे.
हे साज आहे.
साज आहे.
आणि आम्ही कसं आहे ना थोडंसंच लावतो, कारण काय ते टाकून देण्याचं, टाकून द्यावं लागतं, कोणी खात नाही, खायचं नसतं ते, त्यामुळे मग आम्ही पहिल्या वर्षी लावलं होतं खूप सारं भरून, पण आता खूप कमी लावलं आहे आम्ही, कारण कोणाच्या पोटात जात नाही, ते फेका जातं, त्यामुळे नाही केलं आम्ही तसं. आता ही आरती आहे पंचमीची, पंचमीची आरती आम्ही करतोय, कारण आम्हाला लवकर करतोय, सहा साडेसहा होत आले, साडेसहालाच करतोय, कारण आम्हाला जायचं आहे बाहेर, आम्ही रेडी होऊन बसलोय.
पंचमीची आज नऊ आरत्या आहेत पिठाच्या पिठाच्या
हां, नऊ आरत्या आहेत, नऊ आरत्या आहेत. आणि प्रसादात आम्ही मलाई बर्फी ठेवली आहे. काल होता कलाकंद होतं, हां, परवा होतं पेढे, त्याच्या आधी होतं पुरणपोळी, शिरा, आणि मग पहिली पुरणपोळी.
कलाकंद. हां, नंतर
आता उद्याचं बघू काय ते. आता हे बघा, चला आता आता आरती करूया, आरती करूया आता, आणि मग भेटू नंतर पुढे.
चला आता आरतीला सुरुवात करा. हां चला, हां नंतर भेटूया.
आता आमची पूजा झाली, आरती झाली, आता आम्ही चाललो आहे पार्टीला. पार्टी आहे रिटायरमेंटची, कोणाची आहे? यांच्या मित्रांची आहे, दोघं जण एजेड आहेत थोडेसे, रिटायरमेंट आहे त्यांचं, तिकडे चाललो आहे आम्ही. तर आम्ही असं रेडी झालो आहे, आणि पाऊस खूप आहे त्यामुळे मग आम्ही सिम्पल रेडी होऊन चाललेलो आहे.
चला तुम्ही पण चला पार्टीला.
आणि चलो आता बाकीची व्हिडिओ जे आहे तिकडे दाखवतो आम्ही तुम्हाला. ओके चला, Bye bye.
बाय.
तर हा आहे मसालाज वन हॉटेल. इकडे आमची retirement party ऑर्गनाईज केलेली आहे. चला तर मी तुम्हाला हॉटेल प्रिमायसेस दाखवते.
मोबदला कमवतो, त्यातून आपण काही समाजाचं ऋण काहीतरी असतो, म्हणून त्यातून आदर्श ग्रुपची निर्मिती झाली. आणि त्या आदर्श ग्रुपच्या वतीनं आज आपण जो आमचे जे गुरुजी आहेत पांडेजी, यांचा आपण आदर्श ग्रुपच्या वतीनं सत्कार सोहळा ठेवला. त्यांनी गेली बत्तीस वर्ष सीएट मध्ये कार्य केलेलं आहे.
इकडे सगळं झाल्यानंतर दोन छोटेसे game घेतले होते, त्यातला हा एक म्युझिक चेअर चालू होता लेडीजचा.
चला स्टार्ट, बसच तर स्टार्ट करायचं. एक खुर्ची काढा.
Let's start. परवाना कर मुस्कुराते हुए दिन बिताना, यहाँ कल क्या हो किसने जाना, आ जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. अरे ओढले ओढले ओ, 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 डिग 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 डिग. देखा ना रे सोचा ना, हाय रे रख दी निशाने पे जान. कदमों पे तेरे निकले मेरा दम है, बस यही अरमान. जहाँ तेरी ये नजर है मेरी जान मुझे खबर है, जहाँ तेरी ये नजर है मेरी जान मुझे खबर है. बच ना सका कोई आए कितने हैं, लंबे हैं मेरे हाथ इतने, देख इधर यार ध्यान किधर है, अरे देख इधर यार ध्यान किधर है, जहाँ तेरी ये नजर है मेरी जान मुझे है तेरे बस का. कुकड़ू कुकड़ू अरे क्यों नहीं जानी तू ये समझता, काम नहीं ये है तेरे बस का. होश में आजा ध्यान किधर है, अरे होश में आजा ध्यान किधर है, जहाँ तेरी ये नजर है मेरी जान मुझे खबर है. लास्ट सॉन्ग है, खुल के नाचो, लास्ट सॉन्ग है ये, डीजे सॉन्ग.
थोडासा डान्सनंतर ब्रेक म्हणून दुसरा game स्टार्ट केला होता. बघा, इसकी टोपी उसके सर असा game चं नाव होतं. बघा कसा वाटतो तुम्हाला.
नहीं नहीं नहीं, hello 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 hello. अरे कौन आउट हो गया? अरे कैसे समझ में नहीं आ रहा game यार. यस, अरे जोड़ी जोड़ी बाहर, जोड़ी बाहर, स्टार्ट. ये जल्दी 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 स्टार्ट स्टार्ट. कौन आउट हो गया?
घर की खेती आउट हो गई.
जल्दी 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 स्टार्ट स्टार्ट स्टार्ट. कैसा आउट हो रहा है यार? सुनो, साम जिसके सर पे टोपी उसको हाथ नहीं लगाना है, उसका पार्टनर उठाना है, याद रखो. स्टार्ट स्टार्ट स्टार्ट, जोड़ी बाहर हो. जल्दी जल्दी स्टार्ट, जल्दी स्टार्ट, जल्दी स्टार्ट. जोड़ी कौन आउट हो गया? आउट हो गया. स्टार्ट.
नहीं, डाला डाला, फिर भी डाला, फिर भी डाला. ए, आउट नहीं है, आउट नहीं है,
क्या हुआ, क्या हुआ?
आउट नहीं है.
ठीक है, वापस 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 स्टार्ट. ये चीटिंग नहीं, चीटिंग नहीं, कौन आउट आउट? चीटिंग नहीं, कौन है भाई, कौन है? जल्दी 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 start. Ready, one two three start.
आता झालं कडव्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी फिनिशर टॅटोला गोंधळ.
अरे कौन है यार? ये जल्दी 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 जल्दी, ये आउट हो जा, आउट हो जा काशिद, आउट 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 out out है, आउट है, आउट है, जल्दी जल्दी स्टार्ट.
तर अशा पद्धतीने game संपवून आम्ही केक कटिंगसाठी बाहेर आलो होतो. तर रिटायरमेंटचा प्रोग्राम कट केक कटिंग करून एंड करणार होतो आम्ही आणि याच्यानंतर डिनर होता सगळ्यांना, तर तो डिनर करणार होतो केक कटिंगनंतर. तर बघा, डिनरची अशी अरेंजमेंट केली होती. यात आता बऱ्याच लोकांना, लेडीज लोकांना स्पेशल उपवास होता, त्यासाठी पण खास सोय केली होती. हा जो लंच डिनर जा जो होता तो होता ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी. यामध्ये पनीरची भाजी, डाळ, राईस, चटणी, सलाड, त्याच्यानंतर व्हेज कोरमा वगैरे होतं, गुलाबजाम वगैरे सगळं होतं. हे सगळं ज्यांना उपवास नव्हता त्यांच्यासाठीच होतं आणि केकही कट करून ठेवला होता. आणि ज्यांना उपवास होता त्यांच्यासाठी साबुदाणा वगैरे होतं. त्याच्यानंतर स्टार्टरला लस्सी पण होती, लस्सीही पिली गेली होती, पायनॅपल ज्यूस होता आणि त्याचनंतर फ्रेंच फ्राईजही ठेवले होते, साबुदाण्याची खिचडी होती, फ्रूट सलाड ठेवला होता. हे बघा, इकडे फ्रूट सलाड होता, फ्रेंच फ्राईज होते आणि साबुदाण्याची खिचडी होती उपवासवाल्यांसाठी.
तर अशा पद्धतीने आजचा दिवस झाला कंप्लीट. तर तुम्हाला माझी ललिता पंचमीची तयारी आणि आजची ही पार्टी कशी वाटली ते नक्की कळवा. चला तर मग आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.